ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
आजच्या काळात विद्यार्थ्यांना इंस्टाग्राम, फेसबुक व इंटरनेट या जाळ्यात अडकण्यापेक्षा काहीतरी कलेच्या जाळ्यात अडका व मुलांचा नक्कीच योग्य विकास होईल. या प्रेरणेतून वैशाली ड्रॉइंग क्लासेस यांच्या माध्यमातून एक आगळा वेगळा उपक्रम म्हणून अंबरनाथ बदलापूर चित्रकला स्पर्धा सुचवण्यात आली. त्या अनुषंगाने अंबरनाथ बदलापूरमधील सर्व विद्यार्थ्यांचा कला व गुणांना वाव मिळवून देण्यासाठी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त शैलेश भोईर मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने तसेच वैशाली ड्रॉइंग क्लासेस यांच्या अंतर्गत जूनियर केजी ते पाचवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा दोन हजार चोवीस या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता अंबरनाथ पश्चिम शैलेश भोईर गार्डन, शिवमंदिर तलावाजवळ या ठिकाणी पार पडली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना अंबरनाथ तालुका प्रमुख शैलेश भोईर, विभाग प्रमुख समीर मगर यांनी उपस्थिती दर्शवली. तसेच या चित्रकला स्पर्धेचे परीक्षक म्हणून कल्याण येथील वाणी विद्यालयाचे आर्ट मास्टर विभावरी माने या सुद्धा उपस्थित होत्या. तसेच जूनियर केजी ते पाचवी कक्षांच्या मुलांना प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक मिळालेल्या विद्यार्थीला ट्रॉफी व गिफ्ट देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच इयत्ता पाचवी कक्षाच्या प्रथम क्रमांक मिळालेल्या विद्यार्थीला रोख पाचशे एक रुपये ट्रॉफी व गिफ्ट देऊन सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळालेल्या विद्यार्थीला शैलेश भोईर यांच्याकडून महापुरुषांचे चित्र भेट देण्यात आले. तसेच या स्पर्धेत सहभाग घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांना बक्षिसे देण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजक वैशाली उत्तम कुमार शर्मा, सहकारी उत्तम कुमार शर्मा, यज्ञेशा शर्मा यांनी केले, तर सहाय्यक साक्षी शलैया, रक्षिता नाडर, तृप्ती पांडे, पूनम जयस्वाल यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. तसेच चित्रकला स्पर्धेसाठी सहकार्य व जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल शैलेश भोईर यांचे वैशाली ड्रॉइंग क्लासेसच्या वैशाली शर्मा व त्यांच्या सहकाऱ्यांकडून आभार व्यक्त करण्यात आले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
नमस्कार, मी विभावरी माने, वाणी विद्यालय कल्याणच्या शाळेमध्ये कला शिक्षिका आहे. बारा वर्ष तिथे मी सर्व्हिस केलेली आहे आणि अजूनही करत आहे. आज हा इथे उपक्रम जो राबवला आहे तो मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी, आणि मी तर सर्वात आधी म्हणेन शैलेश दादा यांना खूप खूप कौतुकास्पद आहे की त्यांनी हा उपक्रम इथे राबवला.
मुलं आजकालची बघितली ना तर फक्त मोबाईल आणि मोबाईल हेच घेऊन बसलेले असतात. त्याच्यातून त्यांना त्यांनी बाहेर काढलं, त्यांच्या कलागुणांना त्यांनी वाव दिला, ह्या त्यातच खूप मोठं कौतुक त्यांचं आहे. आणि हीच पद्धत, हीच प्रथा, हाच उपक्रम त्यांनी पुढे पुढे वाढवत राहावा असं मी म्हणेन. त्याचबरोबर पालकांना मी सुद्धा सांगेन की त्यांच्या मुलांमध्ये जे काही सुप्त गुण आहेत ते त्यांनी त्यांना करण्याची इच्छा, त्यांची इच्छाशक्ती वाढवावी, त्यांना पाठबळ द्यावं, त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये प्रोत्साहन द्यावं. फक्त मोबाईल हे कारण नाही आहे. आपला मुलगा रडतोय द्या मोबाईल, आपला मुलगा जेवत नाही द्या मोबाईल, हे योग्य नाही. त्यांना त्यांच्या कलागुणांना वाव दिला पाहिजे. आणि स- संदीप दादा, समीर दादा, सुनील दादा यांना सुद्धा मी तेच सांगेन की त्यांनी जे कार्य हाती घेतलंय ते खूप कौतुकास्पद आहे, खूप छान आहे. धन्यवाद.
दिनाच्या प्रथम मी शुभेच्छा देते. आणि मी आज असा विचार केला होता की एक मुलांना ड्रॉइंग हा विषयच सगळ्यांनी बंद केल्यासारखा झाला आहे, नुसते मोबाईलमध्येच असतात. त्यामुळे मी विचार केला की एक कॉम्पिटिशन ठेवावी. ॲक्च्युली मी आधीपासून क्लासेस घेतच होती, मी आता क्लासेसही सुरू केले ड्रॉइंगचे. आणि मग गार्डनमध्ये मी नेहमी येतेच, त्यामुळे मला जरा वाटलं की दादांचा विचार घेऊन आपण डा गार्डनमध्ये एक हे करूया. दादांनी विचारलं आणि बोलल्याबद्दल त्यांनी कधीही मला नाही म्हणलं नाही. सुरुवातीला लगेच ते मला म्हणाले की तुम्ही कधीही करू शकता, हरकत नाही. आणि त्यांनी मला गार्डन ओपन करून दिलं. माझ्या मुलांना आज गा गार्डनमध्ये आपण हे क्लासेससाठी आज कॉम्पिटिशन मी भरवली आहे, त्या त्याच्यासाठीच मी सगळ्या मुलांना आज बोलवलेलं आहे. क्लासेस घेते त्यावेळेला मी अंबरनाथला साई सेक्शनला घ्यायची, जानकी दर्शनमध्ये, तिथे क्लासेस होते. नंतर मी कल्याणला घेतले योगीधाममध्ये, त्याच्यानंतर घाटकोपरला घेतले. मी कल्याणला पत्रीपुलाच्या इथे वाणी विद्यालय निवशालामध्ये तिथेही जॉब करत होती. त्याच्यानंतर मी आता उल्हासनगरलाही क्लासेस घेतले. मी उल्हासनगरला राहते ॲक्च्युली, तिथे माझ्याही घरी क्लासेस घेत होते. असा माझा प्रवास चालू होता. नंतर मग काही क्लासेस वगैरे नंतर बंद केले मी, पण आता मी पुन्हा सुरू केलेले आहेत. आणि आता मी कोहिनूर कॅसेलमध्ये क्ला क्लासेस घेते ड्रॉइंगचे. आत्ताच सुरुवात झालेली आहे आणि आज त्याच निमित्ताने मी आज इथे सुरुवात केलेली आहे. त्याच्यासाठी आज कॉम्पिटिशनच्या द्वारे म्हणून मी म विचार करून मुलांना आज बसवलेलं आहे कॉम्पिटिशनला.
दादा काफ़ी हेल्प करता है लोगों के लिए और गार्डन को पूरा सजावट के लिए अपने खुद के पैसे से दादा ने पूरा ये पूरा एक्सरसाइज के लिए लोगों के लिए लगाया है। तो मेरे मेरे मन में काफ़ी दिन से विचार था, मैं सोचा एक छोटा सा प्रोग्राम दादा का सत्कार करने के लिए कुछ रखा जाए, मन में काफ़ी दिन से चल रहा था। तो मैंने मैडम से बात किया तो मैडम ने बोला ठीक है करते हैं। तो दादा ने मैडम को बोला कि मैं पूरा आपको हेल्प करता हूँ, पूरी सपोर्ट करता हूँ। तो दादा की वजह से ये कार्यक्रम हुआ है। और अगर दादा इतनी बड़ी जगह नहीं देता, दादा हेल्प नहीं करता, तो ये आ, किसी शक्य नहीं था, मतलब यानी यानी कि पॉसिबल नहीं था ये होने का प्रोग्राम। और मैं दादा का बहुत बहुत आभार प्रकट करता हूँ। ये मेरी मनोकामना है कि दादा हमेशा इसी तरीके से सब सबकी हेल्प करते हैं। वो बच्चे लोगों का एक मार्गदर्शन के तौर पर ये बच्चे लोग दादा दादा को एक बहुत मतलब यानी कि सम्मान देते हैं, तो और खुशी से महसूस होगा मेरे को बच्चे लोगों की तरफ से। मैं दादा को भी हार्दिक बधाई देता हूँ और मैं अपनी तरफ से भी।
कलागुण अंगी असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण आपण जसं की बघतोय मुलं खूप आता इंटरनेटच्या जाळ्यामध्ये अडकत चाललेली आहेत आणि कुठेतरी असं वाटतं की मुलं नाही आता म्हणजे त्यांना फक्त पोटॅटो काऊच जसं म्हणतात की फक्त सोफ्यावर बसून टी व्ही पाहणं, मोबाईल हातात घेणं या गोष्टीकडे जास्त इंटरेस्ट वाटतो. पण जेव्हा असे काही कलागुण मुलांचे समोर येतात की ज्याच्यातून जेव्हा प्रोत्साहन देणारं कोणी असेल, कौतुकाची थाप सगळ्यांना आवडते, मग ती पाठीवर पडली की ती छान वाटतं मुलांना. मग ज्या वेळेला असे काही कलागुण मुलांचे सादर करायला मिळतात आणि असे हरहुन्नरी व्यक्तिमत्व आपले शैलेशदादा भोईर हे जेव्हा असे पुढे येतात आणि असं प्रोत्साहन देतात, जसे आता वैशाली क्लासेस चालवणाऱ्या मॅडम आहेत, उत्तम सर आहेत, त्यांना सहाय्य देणारी त्यांची यज्ञिशा मुलगी आहे, तर ही जी टीम आहे ती जेव्हा अशा गोष्टी करण्यासाठी प्रोत्साहित आणि मुलांना जेव्हा मग्न झालेलं पाहतो तेव्हा छान वाटतं की आता कुठेतरी मुलं कलागुणांकडे चाललेली आहेत आणि आहे आपलं चौसष्ट कलांनी युक्त असा आपला देश आहे, तर तो असाच पुढे जात राहावा आणि अशा नवीन नवीन कला मुलांच्या सादर करायला वाव मिळावा असं मला वाटतं.